ग्रीन रुद्राक्ष ट्रस्टमध्ये आपलं स्वागत आहे.
चला, आज एका अशा विषयावर बोलूया जो ऐकायला खूपच किचकट वाटतो, मुद्रांक शुल्क किंवा स्टॅम्प ड्युटी. पण थांबा, हा फक्त एक कंडाळवाणा कर नाहीये. याच्या मागे एक जबरदस्त इतिहास आहे आणि आजच्या काळात राज्याच्या तिजोरीसाठी आणि आपल्या मालमत्तेच्या हक्कांसाठी ही प्रणाली खूपच महत्वाची आहे. तर आज आपण याच प्रणालीचं विश्लेषण करणार आहोत.
तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ह्या कराची सुरुवात कुठल्या राजाच्या हुकुमाने नाही, तर एका चक्क सार्वजनिक स्पर्धेतून झाली. हो, 1624मध्ये नेदरलँडचं सरकारला पैशांची गरज होती आणि त्यांनी लोकांनाच विचारलं की नवीन कर कसा लावता येईल आणि ह्याच स्पर्धेतून जन्माला आली स्टॅम्प ड्युटीची कल्पना. कमाल आहे ना?
तर मग प्रश्न हा आहे की ही 400 वर्ष जुनी कल्पना आज आपल्या महाराष्ट्रात इतकी महत्वाची का आहे? विशेषतः जेव्हा आपण घर किंवा जमीन विकत घेतो तेव्हा तर याशिवाय पानच हलत नाही. हेच आपल्याला आज समजून घ्यायचंय. ही सिस्टम नक्की आहे तरी काय? ती कोण चालवतं आणि आपल्यावर तिचा काय परिणाम होतो?
सोप्या भाषेत सांगायचं तर मुद्रांक शुल्क म्हणजे तुमच्या डॉक्युमेंटवर लावलेला एक कायदेशीर शिक्का. समजा तुम्ही घर खरेदी केलं तर त्या खरेदीच्या करारावर योग्य स्टॅम्प ड्युटी भरणं म्हणजे त्याला कायदेशीर मान्यता मिळवणं. असं केल्यावरच तो दस्तऐवज पक्का होतो आणि उद्या काही वाद झालाच तर कोर्टात तो एक भक्कम पुरावा म्हणून उभा राहतो.
ही सिस्टीम आज कशी चालते हे पाहण्याआधी आपल्याला हे बघावं लागेल की सरकारला हा कर लावण्याचा अधिकार मिळतो तरी कुठून? याचा पाया आपल्या भारतीय संविधानातच दडलेला आहे. चला, तोच घटनात्मक आराखडा जरा जवळून पाहूया.
आता इथे एक गंमत आहे. आपल्या संविधानाने स्टॅम्प ड्युटी लावण्याचे अधिकार केंद्र आणि राज्य सरकारमध्ये वाटून दिले आहेत. म्हणजे बिल्स ऑफ एक्सचेंज किंवा इन्शुरन्स पॉलिसींसारख्या काही गोष्टींवर केंद्र सरकार कर लावतं. पण मालमत्तेशी संबंधित जेवढे काही दस्तऐवज आहेत त्या सगळ्यांवर स्टॅम्प ड्युटी लावण्याचा आणि तो गोळा करण्याचा पूर्ण अधिकार हा राज्य सरकारांना दिलेला आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रात घर खरेदी करताना आपण राज्य सरकारला स्टॅम्प ड्युटी भरतो.
ठीक आहे, अधिकार तर राज्याचा आहे, पण हे सगळं प्रत्यक्षात जमिनीवर उतरवतं कोण? ही एक खूप मोठी यंत्रणा आहे, एका मोठ्या मशीनसारखी. चला तर मग या नोंदणी यंत्रणेच्या आत डोकावून पाहूया आणि बघूया की हे मशीन नक्की चालवतं तरी कोण?
हे बघा, ही आहे महाराष्ट्राच्या मुद्रांक आणि नोंदणी विभागाची रचना. या पिरॅमिडमध्ये सर्वात वर आहेत मंत्री, मग सचिव आणि मग येतात संपूर्ण राज्याच्या यंत्रणेचे प्रमुख, म्हणजेच नोंदणी महानिरीक्षक किंवा IGR. त्यांच्याखाली वेगवेगळे अधिकारी आणि सगळ्यात शेवटी स्थानिक पातळीवर येतात दुय्यम निबंधक, ज्यांच्याशी आपला म्हणजे सामान्य नागरिकांचा थेट संबंध येतो.
या मोठ्या मशीनमध्ये तीन पदं खूप महत्वाची आहेत. पहिले नोंदणी महानिरीक्षक किंवा IGR, हे आहेत या पूर्ण डिपार्टमेंटचे बॉस. दुसरे सह जिल्हा निबंधक म्हणजे JDR, हे जिल्हा स्तरावर अपील ऐकतात आणि शुल्कावरून काही वाद झाले तर ते सोडवतात.
आणि तिसरे आणि आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे, दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार. हेच ते अधिकारी आहेत ज्यांच्या ऑफिसमध्ये आपण जाऊन आपल्या घराच्या करारावर सही करतो.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. हे स्टॅम्प ड्युटीचं कॅल्क्युलेशन होतं कसं? म्हणजे किती पैसे भरायचे हे ठरतं कशावरून? ह्या गणनेच्या इंजिनमध्ये काही खास संकल्पना आहेत ज्या समजून घेणं गरजेचं आहे.
तर ह्यातला कळीचा मुद्दा आहे हा, स्टॅम्प ड्युटी ही व्यवहारावर नाही, तर त्या व्यवहाराला कायदेशीर रूप देणाऱ्या विलेखावर म्हणजे डॉक्युमेंटवर लावली जाते. सोप्या भाषेत, तुम्ही घर विकलं या घटनेवर टॅक्स नाहीये, तर त्या विक्रीला कायदेशीर बनवणाऱ्या विक्री करारावर टॅक्स आहे. हा कायद्याच्या दृष्टीने एक खूप महत्त्वाचा फरक आहे.
मग ह्या डॉक्युमेंटवर शुल्क कसं मोजायचं? तर ते ठरतं बाजार मूल्यावर. आता बाजार मूल्य म्हणजे काय? तर सरकार प्रत्येक परिसरासाठी मालमत्तेचे काही सरकारी दर ठरवतं, ज्याला आपण रेडी रेकनर म्हणतो. तर तुमच्या मालमत्तेची रेडी रेकनरनुसार येणारी किंमत किंवा तुम्ही करारनाम्यात दाखवलेली किंमत, या दोन्हींपैकी जी रक्कम जास्त असेल तिला बाजारमूल्य मानलं जातं आणि याच रकमेवर स्टॅम्प ड्युटी मोजली जाते. आणि हो, हे शुल्क प्रत्येक प्रकारच्या डॉक्युमेंटसाठी वेगळं असतं. म्हणजे तुम्ही घर विकत घेत असाल तर वेगळा नियम, 29 वर्षांपेक्षा जास्त कालावधीसाठी भाड्याने देत असाल तर वेगळा, आणि जर कुटुंबातल्याच कुणाला मालमत्ता बक्षीस म्हणून देत असाल तर त्यासाठी शुल्क खूपच कमी असतं. प्रत्येक डॉक्युमेंटचा प्रकार, त्याचा उद्देश यानुसार दर बदलतात.
ओके, सगळं समजलं, पण हे पैसे भरायचे कसे? पूर्वीसारखं स्टॅम्प पेपरसाठी रांगेत उभं राहावं लागतं का? नाही. महाराष्ट्रासारख्या राज्यात आता पद्धती खूप बदलल्या आहेत, खूप सोप्या आणि डिजिटल झाल्या आहेत. बघूया कशा त्या.
महाराष्ट्रात ESBTR नावाची एक खूप सोपी ऑनलाईन पद्धत आहे. यात काय करायचं? तुम्ही अधिकृत बँकेच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पेमेंट करायचं. त्याची प्रिंटआउट घेऊन बँकेत जायचं आणि बँक तुम्हाला एका खास सुरक्षित कागदावर ESBTR म्हणजेच पेमेंटची पावती प्रिंट करून देईल. हीच पावती तुमच्या मूळ डॉक्युमेंटला जोडायची. झालं काम. किती सोपं, जलद आणि पारदर्शक आहे हे.
चला, आपण सिस्टीम समजून घेतली, शुल्क कसं भरायचे तेही पाहिलं. पण ह्या सगळ्या सिस्टीमवर लक्ष कोण ठेवतं? म्हणजे सगळं बरोबर चाललंय की नाही हे कसं कळणार? इथेच एंट्री होते लेखापरीक्षण म्हणजेच ऑडिटची. ही एक प्रकारे या सिस्टीमची क्वालिटी कंट्रोल टीम आहे.
पण विचार करा, समजा कोणीतरी मुद्दाम किंवा चुकून कमी स्टॅम्प ड्युटी भरली तर मग काय होतं? सरकारचं नुकसान होत नाही का? आणि हे पकडलं कसं जातं? इथेच आपल्याला ऑडिटची ताकद दिसून येते.
आता एक खरं उदाहरण बघूया.
एका ऑडिट केसमध्ये एका डॉक्युमेंटमध्ये मालमत्तेची किंमत दाखवण्यात आली होती 4.77 कोटी रुपये आणि याच किमतीवर स्टॅम्प ड्युटी पण भरण्यात आली होती.
पण जेव्हा ऑडिटमध्ये त्याची सखोल तपासणी झाली, तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. त्या मालमत्तेचं खरं बाजारमूल्य होतं तब्बल 63.77 कोटी रुपये. तुम्हीच बघा, केवढा मोठा फरक आहे हा.
आणि या एका चुकीमुळे सरकारचा जवळजवळ 2.95 कोटी रुपयांचा महसूल बुडाला होता. ही रक्कम छोटी नाहीये. हा पैसा आपलाच आहे, जो विकासाच्या कामांसाठी वापरला जाऊ शकला असता. या उदाहरणावरून कळतं की ऑडिटमुळे अशा मोठ्या चुका पकडल्या जातात आणि सरकारी तिजोरीचं नुकसान टळतं.
हे वाक्य या संपूर्ण प्रणालीचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. या कायद्याचा उद्देश दुहेरी आहे. एक, सरकारचं महसूल सुरक्षित ठेवणं आणि दुसरं, सामान्य माणसाच्या मालमत्तेच्या हक्काला कायदेशीर संरक्षण देणं. एकदा का तुम्ही योग्य शुल्क भरून कायद्याचं पालन केलं की मग तुमच्या त्या डॉक्युमेंटला कोर्टात कोणीही आव्हान देऊ शकत नाही. तर आज आपण पाहिलं की कशी एक 400 वर्ष जुनी कर प्रणाली, जी नेदरलँड्समध्ये सुरू झाली होती, ती आज भारतीय संविधानाचा भाग बनून महाराष्ट्रात पूर्णपणे डिजिटल रूपात काम करत आहे. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की जर इतकी जुनी व्यवस्था आजच्या तंत्रज्ञानाशी जुळवून घेऊ शकते, तर मग आपल्या प्रशासनाच्या इतर भागांमध्ये आपण काय क्रांती घडवू शकतो? यावर नक्की विचार करा.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.